कसं असतंय माणसाला जर जेव्हा सर्व जबाबदारी अंगावर येतात ना, मग तेव्हा ऊन काय आणि सावली काय याचा फरक कळत नसतंय माणसाला. जे आहे ते असंच चालू आहे बघा सगळं.
सगळं संघर्ष चालू.
हो, सगळी जिंदगी संघर्षच चालू आहे अजून.
नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, Bedhadak charcha या न्यूज माध्यमामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, सध्या आपण सोलापूरमध्ये आहे. अ, सोलापूरमधील श्रीना श्रीरामनगर भवानीपेठ या ठिकाणी आपण आलेलो आहेत आणि या ठिकाणी आपण अशा अ, अ, महिलेसोबत बातचीत करणार आहोत, Bedhadak charcha करणार आहोत की ते अ, झोमॅटोवरती काम करतात. ते संपूर्ण त्यांचं घर आहे, छोट्या घरामध्ये ते राहतात. काय नाव आपलं?
माझं नाव जयश्री गहिनीनाथ देवगण आहे.
हं, सध्या या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, अ, झोमॅटोवरती तुम्ही काम करता हो?
हां सर, झोमॅटो आम्ही करतो.
हां.
आम्हाला एक संस्थेमार्फत एक गाडी दिलेली आहे झोमॅटो तर नाही.
हं,
त्यात आम्हाला झोमॅटो डिलिव्हरी करायचं म्हणून हे जॉब दिलेला आहे.
हं,
मग त्याच्यामध्ये आम्हाला पर डेला एक ऑर्डरच्या मागं ऐंशी रुपये भेटतात.
हं.
आणि क जर दिवसा जर कमी मिनिमम आम्ही एक पाचशे सहाशे रुपये आरामशीर कमवू शकतो.
किती वर्षापासून इथं राहताय?
आम्ही पंधरा सोळा वर्ष झालं सर इथं राहतोय.
इथं राहताय.
हो.
कोण कोण असतं घरामध्ये?
मी आणि माझे मिस्टर आहेत.
मिस्टर आहे.
हो.
अच्छा. अ, मिस्टर काय काम करते तो काय?
हां, सध्या त्यांना काही काम नाही आहे सर, घरीच असतात. क भले माणूस चांगला असो किंवा नॉर्मल असो, फक्त त्याला इच्छा असावी लागते की मेहनत करण्याची, कष्ट करून जगण्याची, सन्मानानं आणि इमानदारीनं जगण्याची.
हं, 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 हं,
त्याच्यामध्ये एक धमक पाहिजे, इच्छा पाहिजे.
हं,
माणसाला आम्हीही बसून खाऊ शकतो, पण तसं चालत नसतंय ना. ह्या जमान्याला जर काम केलं तरच सन्मानानं जगू शकतो.
हं,
काही मदत नाही कुणाचं, काही रुपया नाही. आम्ही स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या बळानं स्वतः काम करून आम्ही जगत आहे दोघं नवरा बायको.
हं. उन्हाळा आहे.
हो हो हो. चालतं सर, सगळं ॲडजस्टमेंट चालावी लागते सर्व आयुष्यामध्ये.
आता का
सगळे दिवस सारखे नसतात, आज ना उद्या बदलते, ही इच्छा आहे.
नंतर मग पुढं काय करायचं, काय ठरवलंय?
पुढं व्यवसाय करायचं ठरवणार आहे सर मी.
व्यवसाय.
हो, व्यवसायच, कारण काम तर आपल्याला होत नाही कुठं.
सोलापूरमधील वेगवेगळी स्टोरी करत असतो आणि सध्या आपण रूपा भवानी पर मंदिर परिसरामध्ये आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, एक महिला आहे आणि अपंग आहे. नमस्कार.
नमस्कार सर.
काय नाव ताई आपलं?
माझं जयश्री गहिनीनाथ देवगण आहे.
सोलापूरचे का तुम्ही?
हो, प्रॉपर सोलापूरचे आहे मी.
काय हे काय करता हो? कोणतं काम करता हो?
हे झोमॅटो डिलिव्हरी करते मी.
हं, हं.
फ्रूट डिलिव्हरी असते. ते ऑर्डर केल्यानंतर आम्ही घरपोच सेवा त्यांना देत असतो.
बर. आता अ, म्हणजे प्रॉपर तुम्ही सोलापूरचेच?
हो, सोलापूरचेच आहे.
काय ही कशी कल्पना सुचली की बाबा आपण झोमॅटोवरती आहे ना, अ, अशा पद्धतीनं काम करावं?
ही गाडी तुम्ही स्वतः विकत घेतली का?
नाही सर, हे एक अ, संस्था आहे.
हं,
अ, तीन संस्थांचा याचा सहभाग आहे.
हं,
युथ हे एक संस्था युथ फॉर जॉब फाउंडेशन म्हणून हे संस्था आहे.
हं,
हे ऑल इंडिया हँडिकॅप लोकांसाठी काम करत असते.
हं,
तेच संस्था आता महाराष्ट्रामध्ये पण उतरलेली आहे आणि ते कमी एकूण पंधरा लोकांना हे अशा गाड्या वाटप केलेल्या आहे आणि त्याच्यामध्ये सहभाग झोमॅटो, नंतर youth for job foundation, Bajaj company अशा ह्या तीन संस्थांचा सहभाग आहे.
हं,
त्या सहभागातनं आम्हाला ह्या गाड्या वाटप केलेल्या आहेत.
हं. काय फी बी काय ह्याची काय
नाही सर, याची काही फीस नाही, काय नाही. एकदम फ्री गाडी दिलेली आहे.
फ्री गाडी तुम्हाला दिलेली आहे.
हो, हो, हो.
म्हणजे झोमॅटोवरती तुम्ही काम करावं असं तुम्हाला अ, कुणी सांगितलं?
कल्पना नव्हती सर काहीच.
हां, मग
काहीच कल्पना नव्हती आम्हाला हे सर्व. आणि आमच्याकडे काही रोजगार बी उपलब्ध नव्हता. उदरनिवारणासाठी आमच्याकडं काहीही साधन नव्हतं.
हं,
याच्या अगोदर आम्ही बेरोजगारच होतो.
हं.
सुशिक्षित शिकलेले बेरोजगार होतो आम्ही.
बरं.
हे गाडी मिळाल्यानंतर आम्हाला एक रोजगार मिळालेला आहे. एक काम करण्याची संधी मिळालेली आहे. हे झोमॅटो झोमॅटो आम्हाला ह्याच्यामध्ये एक गाडी देऊन ते देऊन आम्हाला ह्याच्यामध्ये रोजगार पण उत्पन्न करून दिलेला आहे.
एवढं संघर्ष करताय तुम्ही, तुम्हाला सोडून अजून घरात कोण कमवत आहे का? कमवणारा व्यक्ती कोण आहे?
अं, नाही सर, मी आणि माझे मिस्टर आहे.
हं,
मिस्टर पण माझे शंभर टक्के कर्णबधिर आहेत. त्यांनी काम करू शकतात, हातापायानं चांगले आहेत. पण जे त्यांना ऐकता येत नसल्या ऐकू येत नाही आणि बोलताही जास्त येत नाही आणि व्यावहारिक ज्ञान पण थोडंसं कमी आहे.
हं. कर्णबधिर म्हणलं तर त्यांना ऐकूच येत नाही आणि बरं.
त्याच्यामुळं त्यांना जास्त लोकं कोण कामाला ठेवून घेत नाहीत आणि जिथं कामाला ठेवून घेतात ते लोकं वेळेवर पगार देत नाहीत. काम करून घेतात.
म्हणजे फसवणूक करतात बाबा. अ,
हो, फसवणूक करतात. अर्धे लोकं तर अ, पैसे बुडवूनच घेत असतात आणि माझं ना माझे मिस्टर असे आहेत की दुसरीकडे काम करू शकत नाहीत.
हं.
हे हे आमच्या अडचणी आहेत सर. असं आहे.
म्हणजे काम केल्यानंतर त्यांचं पेमेंट देत नाही.
पेमेंट देत नाही आहेत.
म्हणजे फाय ते त्यांना ऐकू येत नाही याचा फायदा घेतला जातो, असंच म्हणायचं आहे का?
पेमेंट हां, एक म्हणजे ना जसे हो, हो, हो. त्यांचा हां, असं झालेलं आहे. असं कसं बरोबर आहे सर. ज्यांना ऐकू येत नाही त्यांना असं फायदा उचललं जातं. या गरीब लोकांना समजून घेत नाहीत, काय नाही. ही अशी परिस्थिती आहे.
घरामध्ये फक्त नवरा बायको एवढंच असतं.
हो, दोघंच आहे. हो.
याला सोडून बाकी कोण नाही.
नाही, कमवता करता आमच्या घरात कोणी नाही दुसरं सर.
काय शिक्षण म्हणणार तुम्ही सुशिक्षित बेरोजगार असा शब्द काय नाही ऐकू आले.
हो, हो, हो.
सुशिक्षित काय शिक्षण झालेलं आहे तुमचं?
सर, माझं बी ए झालं आहे, I T I झालं आहे.
हं,
नंतर अ, माझं ट्रेनिंग बी झालेली आहे एम एस सी बीमध्ये.
हं,
नंतर आता मी अ, स्पर्धा परीक्षेचं एक्झाम पण देत आहे.
हं.
मग ते दिल्यानंतर ब बघू पुढं काय होतं आहे काय नाही.
म्हणजे स्पर्धा परीक्षेची इच्छा.
हो, हो, हो.
काय आता झोमॅटोवरती तुम्ही काम करताय?
हो.
काय कसं रुटीन कसं असतं तुमचं काय?
काय नाही सर, अ, रोजीरोटी चालू आहे फक्त एवढंच आहे.
रोजीरोटी चालू आहे.
हां, बाकी दुसरं तर काय आहे नाही याच्यावरचं.
काय किती भेटतं झोमॅटोच्या माध्यमातून आता?
सर, एक डिलिव्हरी मागं ऐंशी रुपये भेटतात.
हं,
पण अ, जर लांबचं टाकलं तर अ, ऑर्डर कमी म्हणजे कमी का होतं आहे आणि जवळचं टाकलं तर थोडं जास्त होतं.
हं. म्हणजे झोमॅटोनं तुमच्यासाठी चांगलंच केलं म्हणा.
हो, खूप केलं आहे. खूप चांगलं केलं आहे.
खूप चांगलं आहे.
खूप चांगलं केलेलं आहे. पण नॉर्मल लोकांसाठी तीस रुपये आहे, पण आम्ही हँडिकॅप असल्यामुळं आम्हाला जास्त फॅसिलिटी दिलेली आहे त्यांनी.
हं.
ऐंशी पर ऑर्डर मागं ऐंशी रुपये भेटतात.
पर ऑर्डर मागं.
हं, ऐंशी रुपये भेटतात.
ही आता तुमची बाईक आहे, इलेक्ट्रिक बाईक आहे.
हो, इलेक्ट्रिक बाईक.
हे किती किलोमीटर पळते हे काय?
हे चाळीस किलोमीटरपर्यंत पळते सर.
चाळीस किलोमीटर.
हो हो.
आणि किती तासात चार्जर होते काय?
हे चार तास लागते सर चार्जिंग व्हायला.
चार तास चार्जिंग व्हायला.
हो.
म्हटलं तर चाळीस किलोमीटरपर्यंतच तुम्ही दिवसाला काम करू शकता.
हो हो हो. हो.
तसं किती किती ऑर्डर तुम्ही एका दिवसाला करू शकताय असं काय?
तसं जर बघा की सर, जर लांबची जर राहिली ऑर्डर तर ते आम्ही दोन करू शकतो आणि जर समजा जवळजवळची ऑर्डर दिली तर पाच पण होऊ शकतात, तर चार पण होऊ शकतात, असं आहे.
हं, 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 हं. म्हणजे चार्जर जर जास्त असेल तर तुम्ही जास्त ऑर्डर घेतला असता.
हो, कसं आहे सर म्हणते का, ऑर्डर तर पडणार, आम्ही टाईम पण वाढवून घेऊ शकतो ना. ऑर्डर जर आम्हाला काम दिवसभर करायचं असेल तर तसं होऊ शकत नाही.
हं, हं. हां.
तीन चार तासात तर चार्जिंग उतरून जाते सर.
तीन चार तासात संपलं.
हो, उतरून जाते जास्त ऑर्डर केलं तर कंप्लीट आपण.
झोमॅटोवरती एक एक जण किती किती तास काम करत असते? ते आठ आठ तास काम करते.
स हां, आठ आठ कोण नाईट करतं, कोण डे करतं, पूर्ण करतं, पण त्याची पेट्रोलची गाडी असते ना सर.
पेट्रोलची गाडी किती किती ऑर्डर देते एका दिवसाला अंदाजे तुमच्या तुम्हाला अंदाजे म्हणजे अ, अ, किती देते तसे असं तुम्हाला वाटतं?
हो. आपल्या मनावर आहे सर ते. त्यांनी देत नाहीत सर.
हं.
आपण डिसाईड आपण घ्यायचं ते किती ऑर्डर घ्यायच्यात.
हां, हां. म्हटलं तर त्यांनी घेतल्या ना.
आपण हे बघा की सर, आपण समजा त्यामध्ये टायमिंग दिलेला आहे.
हं, हं. हं,
तुम्ही सहा ते रात्री बारापर्यंत किती पण घेऊ शकता.
हं.
किती सहा ते रात्री तुम्ही बारापर्यंत पण करू शकता, नाईट बी करू शकता, डे बी करू शकता.
अंदाजे एक व्यक्ती किती डिलिव्हरी देऊ शकतो एका दिवसाला अंदाजे?
आता अंदाजे बघा की मी हँडिकॅप आहे आणि नॉर्मल लोक नाही नाही म्हणले तर पंचवीस तीस आरामशीर देऊ शकतो.
म्हणजे तुम्ही सुद्धा जर हे चार्जर झालं असलं तर दहा पंधरा तर तुम्ही दिला असता.
हो. हां, हां, मिनिमम हां करू शकते मी. हो, आलं ना, एवढं नाही.
म्हणजे ही अडचण आहे.
ही अडचण माझी मेन काय आहे सर, बॅटरी जर आम्हाला डबल असली असती ना तर आम्ही मिनिमम दहा पंधरा ऑर्डर आम्ही करू शकतो, असं आहे.
हं. आता एवढ्यावरती काय आता दोन तीन ऑर्डर होत आहे, तेवढ्यावरती काय भागताय का?
नाही ना सर, होत नाही, काय नाही भागत सर, एवढ्यावर भागत नाही आहे. तरी पण काय करायचं सांगा. हो, थोडंफार तेवढीच मदत म्हणून, ह्याच्या पुढं तर काय नव्हतं, पण तेवढं तरी घरात यायला लागलं ह्या आशानं आम्ही जात असतो करायला, असं आहे.
थोडंफार तेवढंच.
जास्तीत जास्त चार ऑर्डर आम्हाला पडतात सर, तीनशे रुपये साडेतीनशे रुपये मिळतात.
सोलापूरमध्ये आपण वेगवेगळे सिग्नलवरती जर बघितलं गेलं तर आहे ना, त्या ठिकाणी किंवा देवस्थानाच्या बाहेर आता आपण अ, रूपाभवानी परिसरामध्ये आहे.
हं.
हे हे सोडून दुसऱ्या देवस्थानाच्या ठिकाणी जर बाहेर गेला तर सगळं काही ठीक असतं त्यांचं.
हो.
सगळं तंदुरुस्त असतात, तरीसुद्धा त्या ठिकाणी अ, अ, ते अ, भीक मागताना, भीक म्हणतात ना त्याला तिथे भीक मागताना अ, दिसतात.
हो. हो, भीकच म्हणतात सर. हो.
तुम्ही हँडिकॅप आहे, हँडिकॅपच आणि तरीसुद्धा तुम्ही संघर्ष करताय, मेहनत करताय.
हो. हो.
काय यामागे काय? हं.
कसं आहे सर माहीत आहे का, ज्यांना मनातून इच्छा असते करण्याची किंवा भीक मागण्याची, त्याने त्याने स्वतःच्या त्यांच्या मनानं विचार केला पाहिजे की बाबा देवानं देवाची देणगी एक असं आहे ना, तुमचं एक एक अवयव किंवा एक एक पार्ट जर तुम्ही बघितलात ना, ते करोडोमध्ये लाखोमध्ये एक असतं.
हं.
त्याची किंमत जर माणसाला कळाली ना, तर असं रस्त्यावर कधी भीक मागणार नाही.
त्याची किंमत त्यांना करून त्यांना स्वतःच्या मेहनतीवर, स्वतःच्या हिमतीनं दहा नाही पाच रुपये जरी कमवून आपल्या स्वतःचा जरी उदरनिर्वाह त्यांना केला ना, तर कुठं ना कुठं देव बी समजून घेईल की चला ह्याला सगळं दिलंय पूर पूर्णपणे कसं तरी जगा लागलं. पण जर देवानं जर तुम्हाला एवढं सुंदर, एवढं छान अवयव देऊन जर तुम्ही कुठं भीक मागत असाल, तर मग ते देवही असं म्हणत असेल, मी जन्म घालून तरी ह्याला काय फायदा झाला, हे असं होईल ना.
हं. हं.
त्याच्यामुळं आम्हाला असं विचारत नाही, आम्हाला जे बी दिलं आहे, जे बी आमच्याकडं आहे ना, ते खूप चांगलं आहे आणि खूप छान आहे.
हं.
आणि ह्याला आम्ही सगळं चांगलं म्हणून आमचा उदरनिर्वाह आम्ही करू शकतो. आम्ही मेहनत करण्याची इच्छा आमच्यामध्ये प्रबळ आहे.
आता सकाळी उठल्यापासून अ, तुम्ही सकाळी उठताय, उठल्यापासून काय रुटीन असतं बाबा आता अ, झोमॅटोवाली काकूची, मावशीची म्हणा, काय रुटीन काय असते?
हं. हो. हो, रुटीन काय असतं सर, सकाळी उठायचं, आपलं घरचं सर्व आवरायचं, पूजापाठ करायची, जे कामं घरचे आहेत ते करून घ्यायचे आणि आपलं टायमिंग नोंद करून आपण कामला आपल्या कामाला निघून जाईल.
हां, हां. हं. किती वाजल्या अ, किती वाजता सुरू करताय तुम्ही झोमॅटो?
सर मी हे कधी अकरा ते बारा घेते, कधी बारा ते तीन घेते आणि तीन ते सहा घेते.
हं. हं.
असे टाईम टाईम नोंदवून घ्यावं लागतं आपल्याला अगोदर मोबाईलमधनं.
हं.
ते नोंद करून घेते, मग त्या टायमाला मी कामाला निघून जाते.
दिवसाला एक पाचशे वर तर पाचशे.
दिवस नाही सर, तेवढे पडत नाहीत, कमी डिलिव्हरी पडते.
कमी दिले.
तीनशे, साडेतीनशे, चारशे एवढ्यापर्यंत पडतात सर.
हां. हां. म्हणजे आपलं दिवसाचं जे काही आहे खर्च ते फक्त.
हो हो.
याच्या अगोदर तुम्ही आता झोमॅटोवरती काम करताय, याच्या अगोदर काय करत होता?
हां. याच्या अगोदर मी इथं पहिला दसऱ्यामध्ये रुपावणीचा स्टॉलमध्ये इथं लावले होते, दसऱ्यामध्ये कपड्याचा स्टॉल लावले होते.
हं.
त्याच्यानंतर मी गुजरातला होते, तिथं जॉबमध्ये जिथं मी जॉब करत होते, इथंही पहिला रांगोळीचं काम करत होते मी.
हं.
त्याच्यानंतर शिक्षण करत करत मी जिल्हा परिषदचे पण कामं करत होते.
हं.
हां, त्याच्यानंतर मी दुसऱ्यांच्या घरी पण थोडे दिवस काम केलेले आहेत. असं करून करत करत आता हे आज इथंपर्यंत आलेलं आहे सर.
जीवनात संघर्ष आहे.
खूप संघर्ष आहेत, खूप संघर्षच आहेत, संघर्षच आहे. जसं समजा लग्न करून घेतलेलं तसं संघर्षच चालू आहे. काय करायचं हो.
संघर्ष. अडचणी काय समोर?
खूप अडचणी, खूप अडचणी.
काय काय अडचणींना समोर जावं लागलेलं आहे तुम्हाला?
काय माहीत सर, बघा ना,
हं.
खूप अडचणीचा सामना करून पुढं जावं लागतंय सर, काय करायचं.
हं.
नसते कुणाची साथही नाही, आम्ही आमच्या स्वतःच्या ह्याच्यावर करत असतो सर.
काही सासरचे इकडले तिकडले काय कोणी साथ?
नाही सर, सासरची मदत नाही ना माहेरची मदत नाही.
कोणच नाही.
नाही सर, स्वतःच्या हिमतीवर आम्ही करत असतो.
फक्त स्वतःच्या हिमतीवरती नवरा बायको बस झाला, बाकी काय नाही.
हो. हां सर. हो. काही नाही सर.
शिक्षण तुमचं अ, अ, शिक्षण कुठं झालेलं आहे?
शिक्षण इथं सोलापुरातच झालं सर.
सोलापूरमध्ये.
हो.
सोलापूरमध्ये शिक्षण झालं, त्यानंतर ना?
पहिला अगोदर सर माझी सातवी झाली होती गुजरातमध्ये.
हं.
आईवडिलांनी फक्त सातवी शिकवले होते. त्याच्यानंतर हो, माझं जन्मानंतर मी राहणारी गुजरातची आहे.
म्हणजे तुम्ही प्रॉपर गुजरातचे?
आमचे आई-वडील तेव्हाच निघून गेले होते गुजरातला.
हं.
तेव्हा तिथं जन्म पण तिथलाच झाला.
आता आई वडील कुठे आहेत काय?
नाहीत सर, दोन्ही पण वारलेले आहेत. आता सध्या बहीण भाऊ आहे इथं.
अच्छा, ते त्यांच्या कामामध्ये.
हो, ते त्यांच्या त्यांच्या कामामध्ये असतात.
येस.
हो.
तर दर्शको, आपण सध्या सोलापूरमध्ये आहे आणि सोलापूरमधील अ, रूपा भवानी मंदिर परिसरामध्ये आहे आणि या ठिकाणी अ, जे काही महिला आहेत, अ, त्रेचाळीस अ, पर्यंत त्यांचं वय आहे, नवरा बायको आहेत. अ, बोलताना ते म्हटले की बाबा अ, माझ्या पतीला आहे ना अ, ऐकू येत नाही आणि जास्त बोलतासुद्धा येत नाही असं ते सांगितलेलं आहे. आणि त्याचा फायदा अ, समाजातील जे काही काम त्यांनी काम करायला घे अ, गेल्यानंतर आहे ना, त्या ठिकाणी जे जे काही मालक आहेत ते घेत असतात, कमी पगार देत असतात. अशा घटना त्यांच्यासोबत घडलेल्या आहे. आणि अ, पतीला सपोर्ट करण्यासाठी जी की महिला आहे अ, ती अ, स्वतः या ठिकाणी काम करत आहे. झोमॅटोवरती ती काम करते. दिवसाला जे काही थोडंफार रक्कम, अ, जे थोडंफार म्हणणं अ, म्हणण्यापेक्षा अ, जे काही अ, कुटुंबाला अ, लागेल ए एवढं ते या ठिकाणी हातभार लावण्याचं काम ते या ठिकाणी करतात. अ, Bedhadak charchaसोबत मी दत्तात्रय संकपाळ सोलापूरमधून अ, किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आपण वेगवेगळी स्टोरी आणत असतो आणि जनतेसमोर मांडत असतो आणि जशास तसं मांडत असतो. धन्यवाद.